विविध शैक्षणिक साधने बनवण्यात बालचमू रमली. वाहागावची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विविध शैक्षणिक साहित्याने सजली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित शिक्षण सप्ताहाअंतर्गत वहागाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील बालचमूंनी आकर्षक शैक्षणिक साधने बनवून भल्याभल्यांना अचंबित केले. विद्यालयातील मुख्याध्यापिका तसेच सर्व शिक्षकांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार वाहागावच्या प्राथमिक शाळेतील मुलांनी बनवलेली शैक्षणिक साधने सर्वांचीच आकर्षण ठरली. वयाने लहान असूनही आपली कल्पकता वापरत कार्डशीट तसेच उपलब्ध साहित्य, घोटीव कागद याच्यापासून विविध शैक्षणिक साधने या विद्यार्थ्यांनी बनवली. त्यांच्या या कल्पकतेचे शिक्षण विस्तार अधिकारी मंगल सुर्वे यांनी भेट देऊन कौतुक केले. या सर्व विद्यार्थ्यांना प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.